वयाच्या 63व्या वर्षी सायकलवरून म्हसवड ते पंढरपूर प्रवास करणारे इंजिनियर सुनील पोरे यांचा आदर्श. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. वयाच्या 63व्या वर्षी अनेक जण विश्रांती आणि आरोग्याची काळजी घेण्यास प्राधान्य देतात, परंतु इंजिनियर सुनील पोरे यांनी यापेक्षा वेगळा मार्ग निवडला आहे. गेली 9 वर्षे श्रावण महिन्यात ते सायकलवरून म्हसवड ते पंढरपूर असा तब्बल 65 किलोमीटरचा प्रवास करतात, तोही श्री संत नामदेव व विठ्ठल दर्शनासाठी. ही अनोखी यात्रा त्यांच्या निश्चय, श्रद्धा आणि शारीरिक तंदुरुस्तीचे उदाहरण आहे. सुनील पोरे यांचा हा उपक्रम केवळ वैयक्तिक नव्हे, तर एक सामाजिक संदेश आहे. त्यांनी वर्षानुवर्षे सायकलिंगचा सराव केला आहे. यात रोज 10 ते 12 किलोमीटर सायकलिंग व 14 एप्रिल रोजी म्हसवड गोंदवले म्हसवड व 10 डिसेंबर रोजी म्हसवड शिंगणापूर म्हसवड अशी सायकल दौंड गेली 9 वर्ष करत आले आहेत आणि यामुळे त्यांचे शरीर तंदुरुस्त राहिले आहे. त्यांच्या मते आजच्या तरुणांनी मोबाईलच्या आहारी न जाता शारीरिक क्रियापलीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. सायकलिंग, पोहणे, कसरत करणे यामुळे केवळ शारीरिक तंदुरुस्ती नाही, तर मानसिक शांती देखील मिळते. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना पोरे म्हणाले, आजच्या पिढीने आपले शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी विविध शारीरिक क्रियाकलाप करायला हवे. तंत्रज्ञानाचे फायदे मान्य आहेत, पण त्याच्या आहारी जाऊन आपली तंदुरुस्ती विसरता कामा नये. तरुणांनी सुनील पोरे यांचा आदर्श घेतला पाहिजे. वयाच्या 63 वर्षी देखील त्यांनी दाखवलेली ऊर्जा, चिकाटी आणि धैर्य हे प्रेरणादायी आहे. समाजातील प्रत्येकाने त्यांच्या या उपक्रमातून प्रेरणा घ्यावी आणि आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावे. सायकलिंग, पोहणे, योगा, कसरत आणि योग्य आहार हे दीर्घायुष्याचे मंत्र आहेत, असे पोरे यांचे ठाम मत आहे. सुनील पोरे यांची जीवनशैली तरुण पिढीसाठी एक आदर्श ठरू शकते. त्यांच्या सायकल प्रवासातून आणि तंदुरुस्तीच्या सल्ल्यामधून त्यांनी दाखवले की वय हे एक फक्त संख्या आहे आणि मानसिक, शारीरिक तंदुरुस्ती ठेवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केल्यास कोणत्याही वयात यश मिळवता येते. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका कुमारी सोनाली माने, बिदाल.